श्री नवनाथ कथासार अध्याय 33वा. गोरक्षनाथ माणिक भेट. श्री गणेशाय नमः. प्रयाग क्षेत्री मच्छिंद्रनाथांची अनुमती घेऊन निघालेले गोरक्षनाथ तीर्थभ्रमण करत गोदावरीच्या काठी पुढे जात राहिले. एके दिवशी दुपारी ते भामानगर गावापाशी आले. तहान भुकेने व्याकुळ होऊन एका शेताजवळून जात असताना त्यांनी एका लहान मुलाकडे पाहिले. माणिक नावाचे ते 10 वर्षाचे कृषकपुत्र आपले काम आटोपून एका झाडाखाली सावलीत भोजनास बसले होते. ताट वाढून ते पहिला घास घेणार तोच नाथजींनी त्यांच्यापाशी जाऊन अलख निरंजन असा घोष केला. तो शब्द ऐकून माणिक तत्परतेने उठले आणि त्यांच्या पाया पडले. त्यांनी त्यांची तुम्ही कोण, कुठले या बाजूने चौकशी केली आदी चौकशी केली. तेव्हा ते म्हणाले, बाळ, माझे नाव गोरक्षनाथ. मी जती असून तीर्थयात्रा करत हिंडत असतो. यावेळी मी तहान भुकेने व्याकुळ झालो आहे. तुम्ही मला अन्नपाणी दिले तर बरे होईल. त्यावर माणिक तत्परतेने म्हणाले, महाराज, जेवण तर तयारच आहे, आपण बसा. त्यानंतर त्यांनी स्वतःसाठी वाढलेले पत्रावळ त्यांना दिली आणि गार पाण्याचे मडकेही दिले. गोरक्ष हातपाय धुवून जेवायला बसले. पुरेसे अन्न आणि गार पाणी मिळाल्यानंतर त्यांचा अंतरात्मा तृप्त झाला. लहानग्या माणिकांना त्यांनी मनपूर्वक धन्यवाद दिले. त्यावेळी त्यांच्या मनात त्या मुलावर काही कृपाप्रसाद करावा असा विचार आला आणि त्यांनी माणिकांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी मोठे विचित्र उत्तर दिले. ते म्हणाले, महाराज, आपले काम झाले ना, मग ही रिकामी चौकशी कशाला? तुम्ही थोडी विश्रांती घ्या आणि आपल्या मार्गाने जा. हे उत्तर ऐकून त्यांना मौज वाटली. ते म्हणाले, बाळ, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण आज अगदी ऐनवेळी तुम्ही स्वतः उपाशी राहून मला खाऊ घातलेले, त्यामुळे मी प्रसन्न झालो आहे. म्हणून तुम्हाला काय हवे ते सांगा. तुमची इच्छा मी नक्की पूर्ण करेन. माणिक म्हणाले, तुम्ही स्वतःच भिक्षा मागत दारोदार हिंडत असता, तुम्ही मला काय देणार? ते म्हणाले, अहो, तुम्ही मागून तर पहा. माणिक म्हणाले, नको, त्यापेक्षा तुम्हालाच काही हवे असल्यास मागून घ्या आणि आपला रस्ता सुधारा. गोरक्षाच्या मनात त्या लहानग्या उपकारकर्त्याचे काहीतरी मोठे हित करावे असे होते, पण उपाय चालेना. ते कृषकपुत्र मनाने चांगले असले तरी लौकिकदृष्ट्या अडबंग, अडाणी आहेत हे त्यांनी ओळखले. मग आता आपण याचे युक्तीने हित करावे असा विचार करून ते म्हणाले, बघा हं, मी मागीन ते देण्यास तुम्ही कबूल करताय खरे, पण नंतर माघार घेऊ नका. यावर माणिक चिडून म्हणाले, अहो महाराज, तुम्ही माझी परीक्षा घेताय काय? जो तुम्हाला स्वतःहून काही देऊ इच्छितो तो मागे येईलच कसा? मागा, खुशाल मागा आणि पहा मी देतो की नाही ते. ती प्रतिज्ञा ऐकून ते म्हणाले, ठीक आहे, मग आता तुम्हाला जे करावेसे वाटते ते न करण्याचे मला वचन द्या. त्या त्यांच्या म्हणण्यास त्यांनी तत्काळ संमती दिली आणि मी बोलण्याप्रमाणे वागीन अशी शपथही घेतली. तेव्हा नाथजींनी मंद स्मित करत त्याचा निरोप घेतला आणि आपल्या मार्गाने निघून गेले. त्यानंतर माणिकही बैलाचे औत सोडले आणि जू वेठणादी सामान डोक्यावर घेऊन घराकडे निघाले. पण तेवढ्यात गोरक्षांना दिलेल्या वचनाची आठवण होऊन डोक्यावर सामान घेतलेल्या अवस्थेत ते तसेच निश्चल राहिले. हळूहळू त्यांच्या मनात कोणतेही विचार येईनासे झाले. त्यांनी समाधी लागली. जागृतावस्थेत वायू भक्षून राहण्याशिवाय त्यांच्यापुढे अन्य पर्याय राहिला नाही. त्यामुळे काही दिवसातच त्यांचा देह अस्थिपंजर झाला. पण त्यांनी त्या परिस्थितीत देवाचे नाव घेत ते आपल्या वचनाचे पालन करत राहिले. चौरंगीचा उद्धार व शशांगराला शिक्षा. माणिकाच्या मोठ्या युक्तीने तपश्चर्येस लावून गोरक्ष बद्रिकाश्रमास गेले. तेथे शिवजींचे दर्शन घेऊन ते तडक चौरंगीच्या गुहेपाशी गेले. तिच्या द्वाराशी आलेल्या शिळा दूर करून त्यांनी आत प्रवेश केला. तेथे त्यांना देहाभोवती वारुळ झाले होते. पण त्यातही अस्थिपंजर झालेले चौरंगी स्वतःला विसरून व शिळेकडे दृष्टी लावून रामनामाचा उच्चार करत होते. त्यांची अवस्था पाहून गोरक्ष हळहळले. त्यांनी त्यांच्या अंगावरील वारुळ दूर केले तर काय आश्चर्य! तपश्चर्येच्या पुण्यप्रभावाने त्यांना नवीन हातपाय आले होते. नाथजींनीही त्यांच्या साधनेबद्दल धन्योद्गार काढले. त्यांना सावध केले. गुहेबाहेर नेले. त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्यामुळे त्यांच्या अंगात विलक्षण बळ आले. त्यांना पाहून चौरंगी परमानंद झाला. सद्गुरुनाथ, आज मी सनाथ झालो, असे म्हणून त्यांनी त्यांचे पाय धरले. नाथजींनीही त्यांना उठवून हृदयापाशी धरले आणि विचारले, अन्नपाणी वेळेवर घेत होतास ना? ते म्हणाले, याबद्दल मी काय सांगू? तुम्ही मला शिळेचा धाक दाखवून तिच्याकडे एकटक पाहायस सांगितले आणि मला हातही नव्हते, तर मी खाणार तरी कसा? हे ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी चामुंडीला बोलावले. ती म्हणाली, महाराज, तुमच्या आज्ञेप्रमाणे मी रोज ताजी फळे आणून ठेवत होते. पण ध्यानमग्न चौरंगी त्यांच्याकडे पाहतही नव्हते. तिने त्याचा फळाचे पर्वतप्राय ढीग दाखवले. तेव्हा त्यांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. कारण काहीही न खाता तपश्चर्या करणे ही काही साधी गोष्ट नव्हती. त्यांना चौरंगीच्या निष्ठेचे खूप कौतुक वाटले आणि आनंदही झाला. त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवला आणि त्यांना सनातन ब्रह्मस्वरूप केले. मग चौरंगींना घेऊन गोरक्ष शिवजींच्या मंदिराकडे गेले. त्यांना त्यांच्या चरणावर घातले. त्यांनीही त्यांना अनेक आशीर्वाद दिले. त्यानंतर 6 महिने तेथेच राहून नाथजींनी त्यांना सर्व प्रकारची कला, विद्या, शास्त्रे पारंगत केले. आपल्या तपोबलाने समस्त देवतांना पाचारण करून त्यांच्याकडून त्यांना अनेक वर प्राप्त करून दिले. त्यानंतर शिवजींची आज्ञा घेऊन ते दोघे प्रवासास निघाले. फिरत फिरत ते विदर्भ देशातील कौंडिण्यपुरास आले. गोरक्ष शशांक राजावर आधीच रागावले होते. ते चौरंगींना म्हणाले, वत्स, ज्याने आपल्या नादान बायकोचे ऐकून तुमचे हातपाय तोडले त्याला आधी आपले सामर्थ्य दाखवा, त्याचा सूड घ्या आणि मगच त्याच्या भेटीला जा. त्यांच्या मनातही पित्याविषयी राग होताच, म्हणून ती आज्ञा मानून त्यांनी भस्मावर वातास्त्राची योजना केली. ते त्यांच्या विस्तीर्ण उपवनावर फेकले. त्यानंतर प्रचंड वादळ निर्माण झाले. त्याचे उपवन उद्ध्वस्त केले. शिवाय ते काम करणाऱ्या 1600 माळ्यांना व रक्षकांना आकाशात भिरकावले. थोड्या वेळाने त्यांनी अस्त्र आवरून घेताच ते सर्वजण खाली आदळले. त्यामुळे कित्येक बेशुद्ध होऊन पडले, तर कित्येक असहाय्य वेदनांनी तळमळू लागले. त्यातून ते निसटले. त्यांनी राजाकडे जाऊन सर्व वृत्तांत सांगितला. हे ऐकून शशांगर चिंतामग्न झाला. खरा प्रकार जाणून घेण्यासाठी त्याने चहूकडे दूत पाठवले. त्यांच्यापैकी कोणीतरी एक पाणवठ्यावर बसलेला गोरक्ष व चौरंगीनाथ पाहिले आणि त्यांना तशी वर्दी दिली. त्यांनी केलेल्या वर्णनावरून ते सती मच्छिंद्र व गोरक्षनाथ असावेत असा आपण कृष्णांगरास छळले म्हणून आपल्याला शासन करायला आले असावेत. त्यामुळे सद्यसमयी त्यांना शरण जाण्यातच शहाणपण आहे. अन्यथा हे संपूर्ण नगराला पालथे करून आपला जीव घेतील असा विचार करून तो आपल्या लवाजम्यासह त्यांना भेटावयाला निघाला. त्यावेळी त्यांना येताना पाहून नाथजींनी चौरंगींना पुन्हा आपला प्रताप दाखवण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी परत एकदा वातास्त्राची योजना करून त्यांना त्या सैन्याच्या आकाशात उडवून लावले. त्यांचे हत्ती, घोडे, पालख्या, म्यानवर मंडळी आदी सर्व अर्धांतरी गरागरा फिरू लागले. प्राण कंठाशी येऊन त्यांचे डोळे पांढरे झाले. त्यांच्या आरडाओरड्याने आसमंत दणाणून गेला. हे सर्व हवालदिल झाले. काकुळतीने प्राणाची भीक मागू लागले. तेव्हा गुरुजींच्या सूचनेनुसार चौरंगीने पर्वतास्त्र सोडले. त्यायोगे वातास्त्राचे निरसन होऊन ती मंडळी पर्वतावर उतरली. त्यांनी हात उंचावून त्यांना खाली येण्यास सांगितले. ती मंडळी भयभीत होऊन खाली उतरली. शशांगर राजा तर अक्षरशः कापत होता. तेव्हा चौरंगीने त्याच्या चरणांना वंदन केले व म्हणाले, पिताजी, मला ओळखलेत? मी कृष्णांगर. ते ऐकून तो थक्कच झाला. त्याचे हृदय भरून आले. त्यांनी त्यांना दृढ आलिंगन दिले. गोरक्षांनी त्यांना त्यांचे सर्व वृत्तांत सांगितले. तेव्हा त्यांचे चरण धरून तो म्हणाला, नाथजी, तुमची कृपा छत्रछाया होती म्हणूनच माझ्या पुत्राचे कल्याण झाले. आता तुम्हीच याचे माता पिता आहात. इकडे त्याचे बोलणे चालणे असताना चौरंगी वज्रास्त्राच्या सहाय्याने पर्वतास्त्राचा नायनाट केला. त्यानंतर शशांकराने त्यांना प्रासादात चालण्याची विनंती केली. तर चौरंगी म्हणाले, ज्यांनी आपल्या बायकोचे खून आपल्या निरपराध पुत्राला त्याची बाजू मांडण्याची संधीही न देता त्याचे हातपाय तोडले, त्याच्याकडे काय जायचे? हे ऐकून भांबावलेल्या राजाने त्यावेळी नेमके काय घडले होते असे विचारले. तेव्हा त्यांनी त्या घडलेला सर्व प्रकार सांगितला. हे ऐकून तो खळबळला. त्याने दोघांना सन्मानाने घरी नेले. तेथे भोजावतीला पादत्राणांनी मारून तेथून हाकलून दिले. त्या समयी गोरक्षानेच त्यांना शांत केले. मग ते महिनाभर तिथेच राहिले. निरोप घेताना नाथजींनी त्याला पुन्हा लग्न करायला सांगितले आणि तुझा वंश वाढेल असा आशीर्वाद दिला. त्यानंतर ते गुरुशिष्य पुन्हा प्रवासाला निघाले. मच्छिंद्र देहासाठी वीरभद्राशी झुंज. कौंडिण्य पुराणाहून चौरंग व गोरक्षनाथ प्रयागास गेले. तेथे नाथजींनी पुजारणीची भेट घेऊन मच्छिंद्रनाथाच्या देहाच्या सुरक्षिततेबद्दल चौकशी केली. तेव्हा ती घाबरली व त्यांचे चरण धरून गयावया करत म्हणाली, महाराज, माझ्यावर दया करा. रेवती राणीने माझ्यावर दबाव टाकून आपल्या दोघातील गुप्त जाणून घेतले आहे. मग तिने घडलेली सर्व घटना त्यांना सांगितली. ते वृत्त ऐकून ते कमालीचे अस्वस्थ झाले. त्यांनी भुयारात जाऊन पाहिले तर तिथे काहीच नव्हते. तेव्हा मात्र त्यांचा धीर खचला. ते भूमीवर अंग टाकून शोक करू लागले. त्यांची अवस्था पाहून आता आपली धडगत नाही या विचाराने पुजारीण थरथर कापू लागली. ती म्हणाली, महाराज, आपण शांत व्हा. मी राणीकडे जाऊन तिने मच्छिंद्राचे काय केले ते मी विचारून येते. ती सरळ रेवतीकडे गेली आणि म्हणाली, राणी सरकार, 7 वर्षापूर्वी तुम्ही शंकराच्या दर्शनासाठी मंदिरात आला होतात तेव्हा मी तुम्हाला त्रिविक्रम महाराजाबद्दलची एक गुप्त गोष्ट सांगितली होती. ती आठवत असेलच. ती म्हणाली, हो, ती गोष्ट मी कशी विसरीन. पुजारीण म्हणाली, मच्छिंद्रनाथ नावाचे ते योगी राजाचा देह फक्त 12 वर्षे व्यवहार करणार होते. ती मुदत आता संपत आली आहे. म्हणून ती गोष्ट तुमच्या लक्षात आहे की नाही ही आणि त्या दृष्टीने तुम्ही पुढील अनर्थ टाळण्यासाठी तुम्ही काय व्यवस्था केली आहे हे जाणून घेण्यासाठीच मी येथे आली आहे. ते ऐकून ती हसली व म्हणाली, बाई गं, आता या चिंतेचे कारण नाही. तू ज्या दिवशी ते गुहेत मला सांगितलेस त्या रात्री मी कलेवर बाहेर काढले आणि त्याचे असंख्य तुकडे करून अरण्यात विखरून टाकले. किड्या मुंग्यांनी ते तुकडे 2 दिवसात खाऊन प्रस्थ केले असतील. अशा प्रकारे मी चिंतेचे मूळच उद्ध्वस्त केले आहे. हे ऐकून पुजारणीचे अंतःकरण कळवळले. ती फारच अस्वस्थ झाली. तिने तिचा निरोप घेऊन ती नाथजींपाशी आली आणि राणीचे भीषण कृत्य त्यांच्या कानावर घातले. हे ऐकून त्यांच्या संतापाला पारावार राहिला नाही. त्यांनी रेवतीला कडक शासन करण्याचा निर्धार केला. पण आता ती गुरुपत्नी असल्यामुळे ती आपली माता आहे असा विचार करून ते बेत रद्द केला. त्या समयी गोरक्षांनी महाप्रयासाने स्वतःला आवरले आणि मच्छिंद्रनाथ चिरंजीव असल्यामुळे त्यांचे शरीर नष्ट होणार नाही. ते कुठे ना कुठे सुरक्षित असणारच, म्हणून आपण त्याचा शोध घेतला पाहिजे असा निश्चय करून ते चौरंगी. माझा देह येथेच ठेवून मी सूक्ष्मरूपाने गुरुजींच्या देहाचा शोध घेतो. मी परतून येईपर्यंत तुम्ही त्याचे दक्षतेने रक्षण करा. अन्यथा ती राणी माझ्या देहाचा नाश करायला अजरणार नाही. त्यानंतर ते चौरंगीसह त्याच विवरात शिरले आणि योगबलाने तेथेच आपला देह ठेवून सूक्ष्मरूपाने बाहेर पडले. गोरक्षांनी देह, दिशा, सप्तद्वीप, सप्तलोक, सप्तपाताळे, गुप्त गुहा यांच्यासह समस्त ब्रह्मांड शोधले. ते वैकुंठातही गेले, पण उपयोग झाला नाही. त्यांना सर्वत्र अपयशच आले. सरतेशेवटी ते कैलासात गेले. तेथे त्यांना शिवगण व चामुंडाच्या प्रचंड पहाऱ्यात ठेवलेला श्रीगुरु मच्छिंद्रनाथांचा भग्न देह दिसला. तेथे शिवपुत्र वीरभद्र सर्वांना सांगत होते, 12 वर्षाची मुदत जवळ आली आहे. आपल्या गुरूचा शोध घेत श्रीगुरु गोरक्षनाथ कधी येतील ते सांगता येणार नाहीत, म्हणून तुम्ही सतत सावध राहा. तेव्हा नाथजींची पूर्ण खात्री झाली. शोधकार्य सफल झाल्यामुळे ते त्वरेने माघारी वळले. परत आल्यावर निजदेहात प्रवेश करून ते उठून बसले आणि चौरंगींना म्हणाले, आपले काम झाले आहे. आता इथे राहण्यात कारण नाही. विवरातून बाहेर आल्यावर त्यांनी पर्वतास्त्राची योजना करून सर्वप्रथम सूर्यारथाचा मार्ग अडवला. त्याने वज्रास्त्राच्या सहाय्याने ते अस्त्र नष्ट केले आणि अंतर्ज्ञानाने हे गोरक्षाचे कृत्य असल्याचे जाणून सौम्य रूपाने त्वरित त्यांच्यापाशी आला.
त्याला पाहून ते दोन्ही नाथजींना वंदन केले. तेव्हा त्याने त्यांना उद्देश विचारला. गोरक्षनाथ म्हणाले, महाराज, चामुंडा आणि यक्षिणींनी माझ्या गुरूचा देह कैलासात नेला आहे. त्यांच्या भोवती शिवगणांचा पहारा आहे. म्हणून तुम्ही त्या गणांचे सेनापती वीरभद्र यांच्या समोपचाराच्या दोन गोष्टी सांगून ते देह भूलोकात पाठवून देण्याची विनंती करा. त्यांच्या सांगण्यावरून सूर्य शिष्टाईसाठीच कैलासात गेला. तेथे वीरभद्राला भेटला व म्हणाला, मी गोरक्षाच्या वतीने तुमच्याकडे मध्यस्थी करण्यासाठी आलो आहे. तुम्ही मच्छिंद्रनाथाचा देह भूलोकी पाठवून द्या. त्यामुळे नाथपंथात तुमच्याविषयी आदर वाढेल. तेव्हा ते म्हणाले, या मच्छिंद्राने आम्हाला किती छळले आहे याची तुम्हाला कल्पना नाही. आता आमचा प्राण गेला तरी आमच्या तावडीतून सापडलेल्या या नाथांना आम्ही सोडणार नाही. आता गोरक्षनाथ जे करायचे असेल ते करू दे, आम्ही घाबरत नाही. ते उद्दाम भाषण ऐकून सूर्य म्हणाला, वा रे तुमचे शत्रुत्व! मच्छिंद्राचा देह विनासायास हाती लागला म्हणून फुशारक्या मारू नका. त्यांनी तुमच्या छळले तेव्हा कुठे गेले होता तुमचा पराक्रम? आता गोरक्षाबरोबर चौरंगीही आहे. ते दोघे येथे थडकले तर काय भयंकर परिणाम होतील याचा विचार करा आणि शहाण्यासारखे वागा. पण वीरभद्रांनी सूर्याला दाद दिली नाही. ते युद्धाची वार्ता करू लागले. तेव्हा तो म्हणाला, ठीक आहे, जशी तुमची मर्जी. पण ते महान प्रतापी नाथ भेटले तर कैलासही पीठ करून टाकतील हे लक्षात घ्या. मच्छिंद्र व गोरक्ष हे निस्सीम शिवभक्त आहेत आणि उमा महेश्वराचेही त्यांच्यावर उत्कट प्रेम आहे. त्यामुळे त्यांनी नाथजींचा देह येथे आणला. आता आपल्या स्वामींना न विचारता तुम्ही युद्धाप्रवृत्त झालाच आहात तर मी काय बोलणार? तथापि या युद्धात शिवजींना त्रास झाला तर ते तुमचे गय करणार नाहीत हे ध्यानात ठेवा आणि जे काही करायचे आहे याचा थांगपत्ताही लागू देऊ नका. तो विचार त्यांनाही पटला. शिष्टाई असफल झाल्यामुळे सूर्य निराशेने माघारी वळला. तो जाताच वीरभद्राने अष्टभैरवासह आपल्या 72 कोटी 84 लक्ष गणांना शस्त्रसज्जेचे आदेश दिले आणि गरज भासल्यास मी स्वतः येईन असे सांगून त्या गोरक्षाचा पाडाव करण्यासाठी पाठवले. ते सैन्य विमानातून पृथ्वीवर आले आणि प्रचंड गर्जना करत दोन्ही नाथावर चालून गेले. शिवगणांनी त्यांच्यावर अग्नी, वात, सर्प, काल, वज्र, स्पर्श, दानव अशी एकापेक्षा एक भयंकर अस्त्रे सोडली. तेव्हा तयारीतच होते. गोरक्षाने जलद, पर्वत, गरुड, संजीवनी, इंद्र, विभक्त, देव या प्रति अस्त्रांची ती सर्व अस्त्रे नष्ट केली. तेव्हा चौरंगीने त्या समस्त दलाला मोहनास्त्राने भ्रमित करून वातास्त्राने अंतरिक्ष आठवून दिले. तेवढ्यात चामुंडासमवेत वीरभद्र युद्धभूमीवर आले. आपल्या गणांची अवस्था पाहून त्यांनी नाथावर कामास्त्र, ब्रह्मास्त्र आणि कार्तिकास्त्राचा प्रयोग केला. तेव्हा चौरंगींनी रतिअस्त्र, दशासुरास्त्र आणि कामिनी अस्त्राचे त्यांचे निवारण केले. अशा प्रकारे एकमेकांच्या जीवावर उठलेले गोरक्ष आणि वीरभद्र प्रचंड त्वेषाने परस्परावर अस्त्र प्रहार करत होते. त्या तुंबळ युद्धात गोरक्षांनी संजीवनी मंत्राने त्रिपुर, मालिमल, मृदुमान्य, महिषासूर, जालंधर, कालयवन, रावण, हिरण्यकश्यपू असे अनेक महादैत्य उठवले. ते युद्धास ठाकून गगनभेदी गर्जना करू लागले. तेव्हा घाबरलेले देव वैकुंठात विष्णूकडे गेले. तो प्रकार कळताच त्याचे निवारण करण्यासाठी पुन्हा अवतार घ्यावे लागणार की काय, या चिंतेने ग्रस्त झालेल्या श्रीहरींनी भगवान शंकरांना बोलावून घेतले आणि म्हणाले, गोरक्षनाथांनी महादैत्यांना उठवून काय अनर्थ मांडलाय पहा. आता पृथ्वी रसातळाला गेलीच म्हणून समजा. आपल्यापैकी धडगत दिसत नाही. आता काय करावे हे तुम्हीच सांगा. वीरभद्राचा मूर्खपणा व त्याच्या मच्छिंद्र द्वेषामुळेच या गोष्टी इतक्या थराला गेल्या आहेत. व शिवजींनाही ते पटले. मग त्या दोघांनी भूलोकी येऊन गोरक्षनाथांना खूप समजावले. तेव्हा ते म्हणाले, हरिहरांनो, माझ्या गुरूचे शव मिळाल्याशिवाय हा बखेडा मिटणार नाही. हे मान्य करून शिवजींनी चामुंडांना पाठवून नाथ देह येथे आणला. तो त्याच्या स्वाधीन केला व म्हणाले, झाले ना तुमचे समाधान? आता या महादैत्यांना आवरा. तेव्हा गोरक्ष म्हणाले, तुम्ही वीरभद्राची आशा सोडून देत असाल तरच या दैत्यांना मारता येईल. त्या समयी त्यांच्यापुढे काही पर्यायच नव्हता. त्या महादैत्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी तेही मान्य केले. तेव्हा नाथजींनी वाताकर्षण अस्त्राने युद्धरत वीरभद्रासह त्या सर्व दैत्यांना गतप्राण केले व अग्निअस्त्राने त्यांना भस्म करून टाकले. तो पराक्रम पाहून हरिहरांनी त्यांची अपार स्तुती केली. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.